एक पाणी. हा, द्वारपाल युगामध्ये जो भगवान परमात्म्याचा अवतार झाला तो देव कोणता? देहुडा चरणी वाजवितो वेणू गोपिका रमणो स्वामी माझा. तुकोबा आहे. तुम्हाला कृष्ण अवतारातला द्वारपाल युगातला कृष्ण का नाही आठवला? तुम्हाला राम अवतारातला एक वचन एक पत्नी एक वाणी राम का नाही आठवला? आम्ही कोकणवासी, आम्ही कोकणवासी, आम्ही महाराष्ट्रातले लोक या भार्गव परशुरामातली मन देवस्थानातली उच्च स्तरावरती मंडळी आहात. तुम्हाला याच देहू गावातून आमचा परशुराम का नाही दिसला? तुकोबाराने हरीच का म्हणावं? हा सुंदर विषय आहे. त्याचं कारण असं आहे, एक दोन मिनिटांमध्ये सांगतो. देवाचे अनंत अवतार झाले, काही कारणास्तव झाले ते कारण झाल्यानंतर पुन्हा लोप पावले. पण आज तगायुग युगे अठ्ठावीस विटेवरती जो भगवान परमात्मा उभा आहे, आई वडिलांची सेवा केल्यामुळे थोडस आहे ते बरोबर आहे, आई वडिलांची सेवा केल्यामुळे त्या चंद्रभागेच्या काठाला भक्त पुंडलिकाने उभा केला आहे. उघडा आला पंढरपुरा किंवा नेनो ब्रह्ममार्ग चुकले उघडे पंढरपुरा आले. हातामध्ये शस्त्र नाही, काठी नाही, लाठी नाही, काही नाही. आणि सर्व चरण दृष्टी विटेवरी साजरी ते ते माझे हरी. तिराव विटेवरी ज्याची पाऊले तोच एक दानशूराचा. ऐका शेवटच्या टोकापर्यंत माता भगिनीनो, तुकोबाराने हरीच का म्हटलं त्याचं कारण आहे, जगाच्या पाठीवर आत्ताच्या कलियुगामध्ये हरी नाम कसं आहे, तारक आहे. एक आध्यात्मिक गुरुजी बोलतो, ऐका. मायावी नदीच्या आईल्या तीराकडे जीव आहे आणि मायावी नदीच्या पहिल्या तीराकडे शिव आहे, तो भगवान शंकर आहे. त्या शिवाचं प्रतिबिंब म्हणजे तुमच्या हृदयात असणारा जीव. तो जीव जोपर्यंत या मायावी नदीतून नामस्मरणाच्या नवडे नौकेतून नामरूपी नौकेतून सद्गुरूच्या साहाय्याने त्या शिवापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत जगाच्या पाठीवरती असणाऱ्या जीवाचा तरणोपाय नाही. स्वर्गीचे अमर याचा शेवट चरण काय? तुका म्हणे पावा वया पहिलो बार नाममंत्र सार भावी एकाशी.
भाविकासे
शेवट चरण आहे ना. तुम्हाला तरुण जायचं असेल तुका म्हणे हात तव कृपेचा.
सागर
इतर देव झाले, हा विषय पटत असेल, इतर देव झाले. रामाने अवतार घेतला, रावणाचा चिरछेद केला. कृष्णाने अवतार घेतला, चाणूर बकासूर असे अनेक दैत्य, कागासूर असे अनेक दैत्य मारले, किंबहुना मोठा कंस मारला, मामा मारला. वराह अवतार झाला, पृथ्वी पाठीवरती लागली. कशी अवतार झाला? अनेक अवतार झाले, परशुराम अवतार झाला, काही विशिष्ट कारणासाठी ते अवतार झाले. आलं का लक्षात? पण जगाच्या पाठी जो युगी अठ्ठावीस भीतीवरती भगवान परमात्मा आहे, त्याचं एक नाव आहे हरी. ते हरी हरी तुम्ही जर का स्मरण केलं ना तर तुम्हाला सहजगत्या भगवान परमात्मा काय करील, तुमच्यावरती कृपा दृष्ट करील. खटनट यावी शुद्ध होणे जावी, दौंडी पिठवी भावे चोखा मेळा.
भुवने जावे चोखा
यांनी काय केलं नाही? अभंगाचा शेवट पाहिला तर मागे शरणांगत तारी रे बहुत म्हणती दीनानाथ तुझ देवा. पण काय करतो तो? तुमचे गुण, तुमचे दोष, तुमचा अपराध, तुमचा कुळाचार, तुमचा वंश, तुमचं जात.